आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. शनिवारी निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसची घोषणा केली असून या पार्श्वभूमीवर रविवार सतरा मार्च रोजी जिल्हाधिकारी व जिल्हा निवडणूक अधिकारी रघुनाथ गावडे यांनी परभणी लोकसभा निवडणूक संदर्भात माहिती दिली आहे. ही निवडणुकांची सुरुवात झाली असून नामनिर्देशन अर्ज करण्याची तारीख अठ्ठावीस मार्चपासून सुरुवात होणार आहे आणि उमेदवारी अर्ज करण्याची शेवटची तारीख चार एप्रिल रोजी राहील, तर नामनिर्देशन पत्राची छाननी पाच एप्रिल राहील व तसेच परभणी जिल्ह्याचे मतदान दिनांक सव्वीस एप्रिल राहील आणि मतमोजणीचा दिनांक चार जून राहील. तर तारखेमध्ये निवडणूक प्रक्रिया पूर्ण होईल ती तारीख सहा जून दोन हजार चोवीस राहील. या लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीत मतदान करण्यासाठी बारा पुरावे राहतील. त्यात Aadhaar card, driving licence, ration card, PAN card आदी पुरावे राहतील आणि जिल्ह्यात एकूण मतदान एकवीस लाख सोळा हजार सातशे चार राहील. त्यात पुरुष अकरा लाख सातशे तीस, महिला संख्या दहा लाख पंधरा हजार नऊशे एकोणपन्नास राहील. त्यात तृतीयपंथी पंचवीस मतदान आहे. या परभणी लोकसभा निवडणुकीत क्षेत्रीय अधिकारी एकशे सत्तर व तसेच पाचशे पन्नास विविध पथकामध्ये अधिकारी व कर्मचारी आणि मतदान केंद्रावरील अधिकारी सात हजार नऊशे पंचवीस राहील, अशी माहिती जिल्हाधिकारी व जिल्हा निवडणूक अधिकारी रघुनाथ गावडे यांनी दिली. या पत्रकार परिषदेत अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, पोलीस अधीक्षक परदेसी, उपजिल्हा निवडणूक अधिकारी विधाने, उपविभागीय अधिकारी शेवाळे आदी उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट मेहबूब शेख.
कशा पद्धतीने तयारी करण्यात येणार आहे?
येणाऱ्या लोकसभा निवडणुकीसाठी आम्ही सर्व सज्ज झालेलो आहोत. आमचं जे मनुष्यबळ उपलब्ध आहे त्याचं पूर्ण प्रशिक्षण जवळपास होत आलेलं आहे, जे निवडणुकीसाठी आहे. पूर्ण मनुष्यबळ आमचं प्रशिक्षित होत आहे. त्याच पद्धतीने आम्हाला निमलष्करी दलाची तुकडी देखील प्राप्त झालेली आहेत आणि ती यापूर्वीच दोन आठवड्यापूर्वीच आपल्या जिल्ह्यात दाखल झालेली आहे. ती तुकडी सर्व मतदारसंघांना भेट देऊन तेथील माहिती करून घेत आहे आणि महत्त्वाच्या ठिकाणी आम्ही रूट मार्च देखील त्यांचे घेत आहोत. त्याच पद्धतीने या आगामी काळात अवैध दारू, अवैध शस्त्र याविषयीची मोहीम कठोर करण्यात येणार आहे. ऑलरेडी ती सुरू झालेली आहे. त्याच पद्धतीने गुन्हे दाखल असलेल्यांना किंवा संभाव्य काही उपद्रव निर्माण करणाऱ्या इसमांवर प्रतिबंधात्मक कारवाई देखील केली जाणार आहे आणि त्याच्या उपद्रव मूल्यानुसार ती कारवाई विविध कलमान्वये, विविध कायद्यान्वये केली जाणार आहे. त्याचा ॲक्शन प्लॅन देखील तयार करण्यात आलेला आहे.
आणि आमचे सर्व अधिकारी म्हणजे जवळपास आमचे दीडशे अधिकारी आहेत, हे सर्व या कामाला लागलेले आहेत. आणि मी आमच्या अप्पर पोलीस अधीक्षक, पाच डी वाय एस पी आणि आपण म्हटलो याप्रमाणे दीडशे अधिकारी आणि सध्या आमचा पूर्ण जिल्ह्याचा स्टाफ निवडणुकीच्या कामासाठी सज्ज झालेला आहे. वॉरंट समन्स देखील या ठिकाणी तेवढ्याच कठोरतेने बजावण्यात येणार आहे या दरम्यान आणि कुठलीही अवैध गोष्ट खपवून घेतली जाणार नाही आणि निवडणुकीत कुठलाही निवडणुकीसाठी कुठलाही व्यत्यय येणार नाही या दृष्टीने आमची सुसज्जता या ठिकाणी पूर्ण झालेली आहे.
सतरा परभणी लोकसभा मतदारसंघाची निवडणूक जाहीर झालेली आहे. भारत निवडणूक आयोगाने जो निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केलेला आहे त्यामधल्या दुसऱ्या टप्प्यामध्ये परभणी जिल्ह्यातली लोकसभा मतदारसंघाची निवडणूक होत आहे. यामध्ये निवडणुकीची अधिसूचना अठ्ठावीस मार्चला आपण जाहीर करणार आहोत आणि नॉमिनेशन पेपर दाखल करायची शेवटची तारीख चार एप्रिल अशी असणार आहे. नामनिर्देशन पत्राची छाननी पाच एप्रिल रोजी आहे. उमेदवारी मागं घेण्याचा जो काही कालावधी आहे तो आठ एप्रिल आहे आणि मतदानाचा दिनांक सव्वीस एप्रिल आहे आणि मतमोजणी चार जून दोन हजार चोवीस अशी आहे. तर परभणी जिल्ह्यात लोकसभा निवडणुकीची संपूर्ण तयारी झालेली आहे. या जिल्ह्यामध्ये एकूण बावीसशे ऐंशी मतदान केंद्र आहेत आणि एकवीस लाख सोळा हजार इतके मतदार आहेत. या सर्वांची तयारी आपण केलेली आहे. यापूर्वी सर्व जे नोडल ऑफिसरची नियुक्ती असेल, पोलिंग ऑफिसरची नियुक्ती असेल, अशा नियुक्त्या झालेल्या आहेत. मतदान केंद्रांची पाहणी झालेली आहे आणि प्रशासन या सर्व निवडणुकांसाठी सज्ज आहे.